नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट, संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब सलग तिसऱ्यांदा खासदारपदी निवडून आल्याने सर्वीकडे महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक, कार्यकर्ते यांच्यासह जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच या आनंद क्षणात सर्व नागरिकांचे, मतदारांचे लाडू वाटप करून तोडगोड केले. फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशाच्या गजरात वाजत गाजत, नाचत, गुलाल उधळत उपस्थिती आनंद व्यक्त केला व हॅट्रिक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना शुभेच्छा दिला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भेटून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कल्याण लोकसभा मतदारसंघामधून खासदार श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा निवडून येत आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या राजकारणामध्ये एक चांगलं असं हे नेतृत्व आहे. या नेतृत्वाला देशामध्ये संधी दिली जाईल. त्यांच्या हातून या कल्याण आणि पूर्ण ठाणे जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं योगदान राहील आणि चांगल्या प्रकारचं कार्य युवा पिढीला एक मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून होईल, अशा प्रकारचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना चांगल्या प्रकारची साथ देण्याचं काम आणि त्यांची साथ घेण्याचं काम या पुढच्या काळामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब करतील आणि कल्याणच्या इतिहासामध्ये एक चांगलं नाव नोंदवलं जाईल. आणि या पुढच्या काळामध्ये देशाची कामं असतील, रेल्वेची असतील, आरोग्याची कामं असतील, स्पोर्ट्सची कामं असतील, ही कामं मार्गी लावण्यासाठी श्रीकांत शिंदे नक्कीच यशस्वी होतील. मतदारांचे सुद्धा मनपूर्वक महायुतीच्या वतीने मी आभार मानतो की चांगला दृढ असा विश्वास त्यांच्यावर दाखवला आणि त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा त्यांच्याकडनं जाणार नाही, याची खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. धन्यवाद.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.